Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सुगवे इथे लाईटच्या लपंडावाचा खेळ वारंवार सुरू होता. उपलब्ध असणारा ट्रान्सफॉर्मर हा तक्रार देत असल्यानं त्या ठिकाणी नवा ट्रान्सफॉर्मर बसवणं गरजेचं होतं. ट्रान्सफॉर्मरची क्षमता 25 kVA एवढीच असल्यानं वाढत्या वीज कनेक्शनमुळे पुरेसा लोड देता येत नव्हता. भास्कर दिसले यांच्यासह जाऊन गावातील तरुणांनी आमदार Mahendra Thorve यांच्याकडे समस्या मांडली आणि काही दिवसातच सुगवे इथे आधीच्या क्षमतेपेक्षा 4 पट असणारा 100 kVAचा ट्रान्सफॉर्मर मंजूर होऊन बसवण्यात आला. तसंच गौण खनिज अंतर्गत 10 लाख रुपये इतका निधी अंतर्गत रस्त्यासाठी सुद्धा उपलब्ध झाला आणि सुगवे गावात एक प्रशस्त रस्ता सुद्धा तयार झाला. आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून महत्त्वाची दोन कामं लगोलग पूर्णत्वाला गेल्यानं नागरिकांनी आनंद व्यक्त केला आणि कामांचं पूजन सुद्धा करण्यात आलं. त्यावेळी भास्कर दिसले, गजानन पेमारे, रामचंद्र मिनमिने, दीपक शेठ भोईर, भाऊ मिनमिने, गजानन वखारे यांच्यासह अनेक नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
गेले अनेक दिवस ग्रुप ग्रामपंचायत बोरिवलीची पाणी टंचाईची समस्या सन्माननीय आमदार साहेबांनी लक्षात घेऊन जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जवळजवळ 1.75 कोटी रुपयाची योजना ही मंजूर झाली. योजनेचं जवळजवळ 80% काम हे पूर्ण झालेलं आहे. परंतु कमी दाबाने होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे येथे 25 केव्हीची डीपी होती आणि कमी दाबाने वीज पुरवठा होत असल्या कारणाने सर्व ठिकाणी सुरळीत पाणी जात नव्हतं. ग्रामस्थांनी सन्माननीय आमदारांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिल्यानंतर आमदारांनी त्वरित महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि ताबडतोब 100 केव्हीचा डीपी या ठिकाणी बसवण्याच्या सूचना दिल्या आणि दोनच दिवसात आमदार साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण करून या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांच्या सोबत या डीपीचं उद्घाटन करत आहोत आणि आता सर्वांना पुरासा वीज पुरवठा होत असल्या कारणाने उच्च दाबाने पाणी पुरवठा होईल.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.